आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
सांगली लोकसभा मतदारसंघातून भाजपाचे अधिकृत उमेदवार संजयकाका पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज आज दाखल केलाय. यावेळी त्यांच्याबरोबर पालकमंत्री तथा राज्याचे कामगार मंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, आमदार सुधीर गाडगीळ, माजी आमदार दिनकर पाटील, निशिकांत दादा पाटील, माजी आमदार नितीन शिंदे, पद्माकर जगदाळे, सत्यजित पाटील, प्रकाश ढंग, पृथ्वीराज पवार त्यांच्यासह पदाधिकारी, नेते उपस्थित होते.
पक्षानं मोठा विश्वास दाखवला, नेतेमंडळींनी विश्वास दाखवला आणि जिल्ह्यातल्या सगळ्या सहकाऱ्यांनी, आमच्या नेत्यांनी विश्वास दाखवला, त्याबद्दल मी मागेही ऋण व्यक्त केले, आजही ऋण व्यक्त करतो. वातावरण अतिशय चांगलं आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये मोठ्या फरकानं आपणाला लोकांच्या आशीर्वादानं हा विजय प्राप्त होईल. ही हॅट्रिक चांगल्या मताधिक्यानं होईल एवढा विश्वास या निमित्तानं मी व्यक्त करतो. फायदा हा महायुतीच्या माध्यमातून निश्चितपणानं आहे. सगळे आमचे घटक पक्ष बरोबर असल्यामुळं आणखी मोठं मताधिक्य वाढायला या घटक पक्षांच्या माध्यमातून आपणाला फार मोठी मदत होणार आहे.
आज जिल्ह्याचे खासदार संजयकाका पाटील यांची हॅट्रिक साधण्यासाठी आज आम्ही फॉर्म निर्देश आम्ही भरलेला आहे. निश्चितच सर्व मित्रपक्ष आमच्याबरोबर आहेत. मित्रपक्षाची ताकद आणि सर्वांची ताकद मिळून आणि काकाचा संपर्क असेल, विकास असेल, ह्या माध्यमातून काका निश्चितच मागल्यापेक्षा मतधिक्यानं इथं निवडून येतील असा मला विश्वास वाटतो. पालकमंत्री नात्यानं मी सर्व सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या जनतेला मी आव्हान करेन, आपण मतदान कोणाला करता हा विषय नाही, पण आपण सगळ्यांनी मतदान करा आणि सगळ्यांनी हंड्रेड पर्सेंट मतदान सांगली जिल्ह्यात होऊ द्या, एवढीच मी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.